नमस्कार, मी मनीषा, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. सध्या राजकारणात बऱ्याच घडामोडी घडतात आणि एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जातात. जरांगेंनी राज ठाकरेंवर नाव न घेता निशाणा साधला. मराठ्यांनी पंचाहत्तर वर्षात जो कायदा बनला नाही तो बनवलाय, हे आंदोलनाचं यश नाही आहे का? सोशल मीडियावर लिहितो काय मिळालं, हे यश नाही का? कायद्यात काय बदल करावा लागतो, कायद्यात काय दुरुस्ती करायची, काय अधिसूचना काढायची, कायद्यात रूपांतर कसं करायचं हे पण तुला कळत नाही. लिहितो नुसता घरी झोपतो, कोणत्या तरी राजकारण्याचा ऐकतो, सुपारी घेतो, विरोधी पक्ष सत्ताधारी सगळे एकवटलेत त्याच्यात, असा हल्लाबोल मनोज जरांगेंनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर नाव न घेता केला आहे. मी जितकं लढतोय इतकं रात्रंदिवस माझ्यासारखं फिरून दाखव. मी चार रात्री आणि चार चार दिवस सलग जागतो आणि सलाईन घेऊन पुन्हा जागेवर. तुला व्हॉट्सअपवर लिहायला काय जातंय? तू लोकांच्या जीवावर खाणार, माझ्या गोरगरिबांचं का वाटोळं करतो, असा हल्ला देखील जरांगेंनी राज ठाकरेंवर चढवला. सोशल मीडियात गप्प बसलं नाही तर त्यांचे नाव जाहीर करणार, खोटं पसरवणं थांबवा नाही तर नेत्यांसह कार्यकर्त्यांचं नाव जाहीर करणार, असा इशारा जरांगे यांनी दिला आहे.
सोशल मीडियावर लिहितो काय मिळालं हे यश नाहीये का? तुला कळतंय का कायदा कशात बदल करायला लागतो, कायद्यात काय दुरुस्ती करायची? लिहितो नुसता घरी झोपतो आणि कोणत्या तरी राजकारण्याचं ऐकतो, सुपारी घेतो. कारण यांना वाटतं यांच्या हाताने व्हावा त्यांच्या हाताने. आम्ही म्हणलो तुमच्या हाताने होऊ नये. तुम्ही का झोपले होते कितके दिवस? मग तुम्ही लढला असताना चाळीस चाळीस वर्ष, तुम्ही अभ्यास केला असताना पन्नास पन्नास वर्ष, त्याला मी काय करू? कम नाही काही झालं मग तुम्हाला. तुम्ही आज्याच्या आज्याच्या पुण्यावर जगायला बघता काय? मग आपल्या आज्याने लय पुण्य केलं तर बुवा म्हणून आता मला मिळालं पाहिजे. तू प्रयत्न कर ना, कुठं आज्याच्या पुण्यावर तू मोठा होत असतो काय?